नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 22 April 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे महाराष्ट्राचे हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीटसुद्धा आहे. सोबतच पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. लगतच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, जत, मायणी या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच सोलापूर जिल्ह्यात जर बघायला गेलो आपण तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, बार्शी, मोहोळ या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील आपण बघायला गेलं तर जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. मित्रांनो, आज आणि उद्या हा 2 दिवस पाऊस असणार आहे. सोबत आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की धाराशिवमध्ये सुद्धा तुळजापूर या भागामध्ये जोरदार बार्शी, वैराग जोरदार पाऊस पडत आहे. लागूनच असलेल्या लातूर जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे.
सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
लातूरमधील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीटसुद्धा आज होताना दिसत आहे.
त्यासोबत आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये या अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे.
या भागामध्ये जोरदार असा गारपिटीची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे.
काही ठिकाणी गारपिटीसह वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे.
सोबतच आपण बीड जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा गारपिटीचा फटका बसताना दिसत आहे.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे.
बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या
आपण जर पाहत असाल तर दुपारून आज हा पाऊस जोरात असणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे.
पाथरी या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार अशी गारपीट आहे. सोबतच लागून असलेल्या परभणी जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला जोरदार असा फटका अवकाळीचा बसताना दिसत आहे.
सोबतच अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे.
सोबतच इकडे आपण पाहायला गेलो तर धाराशिवमधील तुळजापूर, बार्शी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसत आहे.
आज आणि उद्या 2 दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं तर हिंगोली जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत जोरदार असा पावसाचा फटका अवकाळी पावसाचा बसताना आपल्याला दिसत आहे.
आज आणि उद्या हा 2 दिवस मित्रांनो पाऊस असणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.
लागूनच असलेला वाशिम जिल्हासुद्धा, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा गारपिटीसह पाऊस पडत आहे.
धन्यवाद.
त्यामुळे हवामान विभागाने येथे सुद्धा शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वरती अमरावती जिल्हा, वर्धा, नागपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. आज आणि उद्या या 2 दिवस मित्रांनो हा पाऊस असणार आहे. येथे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे मित्रांनो. सोबतच जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर कर्जत, जामखेड या भागामध्ये श्रीगोंदा जोरदार असा पाऊस पडत आहे. हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आज आणि उद्या 2 दिवस जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी तर गारपिटीची सुद्धा जोरदार अशी शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर विदर्भाच्या साईडला जोरदार असा पाऊस पडत आहे आणि सोबतच उर्वरित ठिकाणीसुद्धा आपण जसं की बीड, अजून परभणी या भागामध्ये पाहिलं तर आपल्याला दिसेल नांदेड जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आज आणि उद्या 2 दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.